लातूर शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील लक्ष्मी कॉलनी इथं रात्रीच्या वेळी धक्कादायक घटना समोर आली आहे. लक्ष्मी कॉलनीतील गंगाधर वडजे आणि त्यांच्या पत्नी शेजारील विलास पवार यांच्या घरी आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले होते. त्यावेळी भाजप उमेदवार रविशंकर जाधव यांनी घरातून बाहेर काढून जबर मारहाण केली आहे. अचानक सुरू झालेल्या मारहाणीमुळे लक्ष्मी कॉलनीत तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घडलेल्या घटनेनंतर पीडित कुटुंबियांनी शिवाजी नगर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. घडलेल्या प्रकारामुळे शहरात भाजपच्या विरुद्ध जनतेत नाराजी निर्माण झाली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी या घटनेची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे.
आमच्यासोबत आज हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. आमच्या बाजूला एक पाहुण्याचं घर, विलासराव पवारचं घर होतं. तिथं मी गेलो होतो तिळगुळ द्यायला आणि आमच्या घरच्यांना हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांना सांगा म्हणले होते त्यांच्या मिसेसला यायला. मग तितक्यात आम्ही तिथं थांबलो होतो. तर तितक्यात ते मुकेश जाधव आला पहिला. मुकेश जाधव आला की माझे हातपाय धरून असं हाताला ते दमदाटी धरून थांबिला, तू इथं कसं काय? तर मी म्हणलो पाहुण्याच्या इथं मी द्यायला आलो तिळगुळ आणि आमच्या घरच्यांना सांगलेत की आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. मग तितक्यात ते रविशंकर जाधव जे भाजपचा आहे नगरसेवक त्याला बोलले, त्याच्या दुसऱ्या एका भावाला ड्रायव्हरला आणि त्याच्या साथीने चार लोक त्याच्यासोबतचे, मला बोलणं नाही चालणं नाही, तू लई दिवसापासून तुला बघायलो करायलो फिरायलास म्हणून डायरेक्टच मारहाण चालू केली आणि जीव हान जीव घ्यायसारखा एक प्राण हल्ला घ्यायसारखा दगडं उचल हे उचल माझ्या डोक्यात घालायचा प्रयत्न केले. त्यावेळेस आमच्या बायकोनं पळत आली आणि धरले, बायकोला पण मारले आणि तिथं पाच सात लोकांना आम्हाला लाता बुक्क्या घालून खाली पाडून दगड मारण्याचा प्रयत्न करत होते. तर आमची तितक्यात बायको आली आणि तुला आम्ही लई दिवसापासून तुला बघतोय, तू फिरतो तिकडं, तर आम्ही लक्ष्मी कॉलनीमध्ये राहतो, त्याचं घर वरे आहे आणि आमचं घर अंतरावर आहे. मग त्यांना माहीत आहे की आम्ही पहिल्यापासून तिथं राहतो. मग आमच्या ट्युशनला म्हणजे एक बारावीला मुलगा आहे, एक दहावीला मुलगी आहे. मी त्या ट्युशनला मुलाला सोडायला जाताव आणताव आणि आमची वाईफ पण मुलीला नेत आहे आणतंय. मग अशा चक्रामध्ये आम्हाला काय म्हणतं की तू जास्त फिरतोस इकडं तिकडं, कुठं पण दिसलं का गुरमीनं बोलायचं करायचं. सर आमच्या बायकोला चार दिवसाखाली एका त्याच्या भावानं अडवला होता आणि त्यांना म्हणू लागलं की तू पण इकडं इकडं तिकडं फिरलालेस. तर आमची बायको म्हणले की आम्ही ट्युशनचे लेकरं आणताव आणि नेताव आणि आम्हाला काही प्रचारचा संबंध नाही, कुठलं काहीच नाही. तर ते म्हणते की तुम्ही खूप प्रचार करत फिरत आहे असं तसं म्हणून आरोप घेऊन मारायला चालू केले. ते सात जण होते, भाजपचे कार्यकर्ते चार, उमेदवार एक रविशंकर, मुकेश जाधव आणि तो त्याचा ड्रायव्हर आणि त्याचे साथीदार चार, असे सगळ्यांनी मिळून मारले.
भाजपचे कार्यकर्ते, उमेदवार आहे स्वतः एक.
पोलीस कंप्लेंट केलो आम्ही, एफ I R फाडले, आम्हाला ते सिव्हिलला दिलेत की तुमचे मेडिकल रिपोर्ट एक असा तसा. तर माझ्या डोक्यात मार लागला आहे, मला थोडं मळमळ होतं आहे आणि थोडं चक्कर येण्याच्या ह्याच्यात हे आहे. मला मुक्का मार जास्त आहे आणि मला खाली पाडून मारलेत. माझ्या डोक्यात पण खूप मोठं असं सुजलेलं वगैरे आहे, पाठीमागं मार आहे डोक्याच्या आणि त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. तरी साहेबांना आम्हाला हे करावं.
प्रशांत.